नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बी कॉम सेकंड इयरची परीक्षा अजून बाकी आहे आणि बी कॉम सेकंड इयरच्या परीक्षेच्या अनुषंगानं मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. महत्त्वाचं तुम्हाला माहीत आहे, अकाउंट विषयाबाबत आपण या ठिकाणी महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत लेक्चरचे. त्या अनुषंगाने एक नवीन अपडेट आहे तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये. आपण जो आपला नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला कोर्स देतोय. तुमच्याकडे अजून दहा दिवस आहे. दहा दिवसामध्ये तुम्ही जर कोर्स घेतला तर दहा दिवसामध्ये तुमचं बऱ्यापैकी त्या ठिकाणी कोर्समध्ये पासिंग क्रायटेरिया तुमचा कव्हर होऊ शकतो जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर. त्यामुळं ही एक मोठी संधी आहे. ॲप्लिकेशनचं या ठिकाणी बर्थडे सेलिब्रेट असल्यामुळं हा कोर्स तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये देतोय. त्यामुळं ज्यांना घ्यायचं असेल तो कोर्स नक्की या ठिकाणी खरेदी करा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून डाउनलोड करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा, यावर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मेसेज करू शकता किंवा कॉलसुद्धा करू शकता. शेवटची संधी आहे, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी नक्की हा नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स खरेदी करा. थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.